नमस्कार, DnyansetuMarathi मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण जनरल नॉलेज विषयी काही प्रश्नोत्तर पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पोर्तुगाल या देशाच्या राजधानीचे शहर कोणते? A Madrid, B Dublin, C Warsaw, D Lisbon. योग्य उत्तर आहे डी लिस्बन. जपान या देशाचे चलन कोणते? A dollar, B pound, C रुपया, डी येन. योग्य उत्तर आहे डी येन. सुमात्रा हे बेट कोणत्या महासागरात आहे? A Hindi, B Atlantic, C Arctic, D Bengal. योग्य उत्तर आहे ए हिंदी. बुडापेस्ट कोणत्या देशाची राजधानी आहे? A Spain, B Hungary, C Poland, D Bulgaria. योग्य उत्तर आहे बी हंगेरी. पुढीलपैकी कोणते कालव्याचे शहर म्हणून ओळखले जाते? A Turin, B Naples, C Venice, D Milan. योग्य उत्तर आहे सी व्हेनिस. पुढीलपैकी आशियातले सर्वात मोठे वाळवंट कोणते? A Gobi, B Rajasthan, C Kutch, D Sahara. योग्य उत्तर आहे ए गोबी. उगवत्या सूर्याचा देश असे कोणत्या देशाचे वर्णन केले जाते? A Singapore, B Japan, C Myanmar, D चीन. योग्य उत्तर आहे B Japan. Great Barrier Reef कोणत्या देशात आहे? A Australia, B Bharat, C New Zealand, D England. योग्य उत्तर आहे ए ऑस्ट्रेलिया. जगातील आकारमानाने सर्वात मोठा देश असलेला कोणता? ए भारत, बी चीन, सी रशिया, डी अमेरिका. योग्य उत्तर आहे सी रशिया. सार्क संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? A Kathmandu, B Navi Delhi, C Dhaka, D Colombo. योग्य उत्तर आहे ए काठमांडू.
कोणत्या देशामध्ये रात्रीचा सूर्य दिसतो? A America, B Norway, C Australia, D France. योग्य उत्तर आहे बी नॉर्वे. हिऱ्याच्या खाणी कोणत्या खंडात विपुल आढ प्रमाणात आहेत? A Asia, B Australia, C Africa, D America. योग्य उत्तर आहे सी आफ्रिका. कोटोपेक्सी नामक सक्रिय ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? A Russia, B Mexico, C Ecuador, D Chile. योग्य उत्तर आहे सी इक्वेडोर. हम्बोल्ट हे प्रसिद्ध विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? A Munich, B Frankfurt, C Berlin, D Bern. योग्य उत्तर आहे सी बर्लिन. चीन या देशाचे चलन कोणते? A yuan, B yen, C रुपया, डी डॉलर. योग्य उत्तर आहे ए युआन. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.